त्या दिवसापासून ताई आपण माझ्यासाठी एक प्रेरणा झाल्यात. जेव्हा आपण संसदेत उभ्या राहून बोलता तेव्हा असं वाटतं की हे फक्त भाषण नव्हे तर जनतेचं मन बोलतंय. तुमचं प्रत्येक वाक्य म्हणजे विचारांचा दीप जो महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड पसरवतोय. सुप्रियाताई, you are the think tank of India's politics, the moral compass of democracy and the guiding light of nation's future. You speak not for power but for people. You raise issues not for publicity but for purpose, and you lead not by command but by compassion. Your words in parliaments are not just speeches, they are lessons in humanity and justice. आपण वाद नाही करत, संवाद घडवता. आपण विरोधकांना हरवत नाही, परंतु त्यांना विचारांनी जिंकता. अलीकडेच आपण म्हणालात की शेतकऱ्यांचा प्रश्न हा केवळ आकड्यांपुरता मर्यादित नसून ते त्यांच्या जीवनाचं गणित आहे. आपण मागणी केली की पावसाने बाधित शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज मिळावं. कर्जमाफी नव्हे, कर्जमाफी बरोबरच त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या कष्टाला न्याय मिळावा, हा विचार, ही समज हाच खरा राजकारणाचा अर्थ आहे असं मला वाटतं. माझे आजोबा ज्यांच्या हस्तावर मातीने सोनं बनवलं, ज्यांनी शेती आणि समाज यांचंच पूजन केलं, त्यांचं जीवन म्हणजे एक प्रेरक कथा, कष्टाचं, प्रामाणिकपणाचं आणि समर्पणाचं. त्यांनी कधी मोठी पदं घेतली नाही, परंतु मोठ्या मनाने काम केलं. आज त्याच मंचावर सुप्रियाताईंची उपस्थिती म्हणजे दोन विचारांचा संगम होय, एक मातीचा विचार आणि दुसरा मातृत्वाचा. And I would just like to say that both of you, my grandfather and Supriyatai, believe that leadership is not a position, it's a purpose, not a title but a trust. You both live for people, not above them. ताई, या कृषी मेळाव्याचा हेतूही हाच आहे, शेतकऱ्यांना आवाज देणं, त्यांच्या समस्यावर उपाय शोधणं आणि त्यांना नव्या तंत्रज्ञानाशी जोडणं. आपण नेहमी म्हणता की शेतकरी मजबूत असेल तर देश मजबूत होईल, हा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात रुजवणं ही आजच्या काळाची गरज आहे. ताई, your journey reminds every girl in this country that politics can be pure, leadership can be graceful and power can be used for people, not for pride. Because because you are not just a leader, you are an emotion, not just the daughter of Sharad Chandra Pawar Saheb, but the daughter of entire nation. आज आपण सर्वजण एका अशा क्षणाचे साक्षीदार आहात जिथे समाजसेवा, विचार आणि कृतज्ञता एकत्र आली आहे. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे व उपस्थित पाहुण्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी आपला मौल्यवान वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थिती दिली व कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर लगेच शेवटपर्यंत आदरणीय गणपतरावजी महाले साहेब आणि खासदार वाकचौरे साहेब या कार्यक्रमाचा गोड समारोप करणार आहेत आणि म्हणून ताईंच्या भाषणानंतर आपण सर्वांनी शांत बसावं. मी आपणा सर्वांना नम्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.